जय श्रीराम. धान्यम धनम पशवो सुहृदो भार्या सुताः विद्या कीर्तिश्च लक्ष्मीश्च धनलक्षणमुच्यते. हे व्यासांनी सांगितलेलं आहे पद्मपुराणात. आता धन कशा कशाला म्हणतात हे सांगतो या श्लोकमध्ये तुम्हाला. मग तुम्हाला काय वाटत असेल धन म्हणजे पैसे. धन म्हणजे पैसे नाही, तुम्हाला फक्त दहा टक्के माहित आहे, अजून नव्वद टक्के मी तुम्हाला सांगतो. म्हणजे धन म्हणजे धन आहे म्हणतात, तुम्हाला फक्त दहा टक्के माहित आहे, मी नव्वद टक्के सांगतो. तर हे असे दहा जण आहेत धन, त्याला धन म्हणतात. सांगतो. धान्यम हे बघा, माझी बहीण निंदू राहिली आणि माझी आई निंदू राहिली तिकडे. धान्य, धान्याला पण धन म्हणतात. धान्य जर नसतं तर आपल्याला खायला काय भेटलं असतं, म्हणून धान्याला पण धन म्हणतात. हे मी नाही सांगू राहिलो बरं, हे व्यास सांग सांनी सांगितलेलं आहे पद्मपुराणात, आणि माझ्या बाबांनी पद्मपुराणातलं वाचलतं आणि मला शिकवलतं आणि मी तुम्हाला सांगतो. हम्म धान्याला पण धन म्हणतात. धान्यम धनम. धन तुम्हाला काय वाटत होतं? धान्य, धान्य जर नसतं तर तुम्ही ना काय खाल्लं असतं, म्हणून धान्य कोणतं? ज्वारी, बाजरी, मूंग, हरभरे, शेवगा, तूर, अजून हे मका, हे सॉरी गडे. धान्यम. आता धनम, तुम्हाला काय वाटत होता? धन म्हणजे पैसे ना, ते पण आहे. धान्यम धनम पशवो, पशवो म्हणजे गुरढोर, म्हणजे गाय, म्हैस, हेला, घोडा, रानडुक्कर, अजून हे माझ्या मामाचा पोरगा तर श्लोक, अजून दुसरा पोरगा स्वराज, माझ्या आत्याचा पोरगा आत्या भाऊ आनंद दादा, हम्म हे सगळे. पण गोमातेला याच्यामध्ये धरायचं नाही बरं. एकदा सांगू काय, राधा मा माता माहित आहे? राधा मा सॉरी सॉरी यशोदा माता. यशोदा माता माहित आहेत? यशोदा मातांनी सांग काय, हे गोमाता आहे ना गाय, ते गायला पण ढोर म्हटलं होतं. अ म्हणून कृष्ण आहेत ना, कृष्णाला लय राग आलता. म्हणून हे लय मोठी कथा आहे, ते मी मा बाबांना शिकवल्यावर मी ते कथा बी तुम्हाला सांगून देईन. म्हणजे गोमा बाकीच्या हे मी हे मी सगळे सांगितले ना, त्या ना कधी विसरलं तर चालते, पण मी हे श्लोक स्वराज आणि आनंददादा हे सांगितले ना, यांना कधी भुलायचं नाही हा, हे ध्यानात ठेवायचे. धान्यम धनम पशो भूस. भूस म्हणजे हे भूमी, म्हणजे भूमीला पण भूमीनच भूमीच्यानच धान्य मिळते. भूमीमध्ये झाडं उगतात ना, भू भूमी पण धन आहे. बाबाची भूमी आहे, तर तर तुमची पण भूमी असेल तर भूमीला पण धन म्हणतात. धान्यम धनम पशो भूस सुहृदो. सुहृद म्हणजे मित्र, मित्राला पण मित्राला पण धन म्हणतात. म्हणजे कृष्णाचे कसे दो लय होते, पण दोन पक्के होते, सुदामा आणि अर्जुन हे होते, कसे पक्के होते. तुम्ही म्हणसाल तर अर्जुन तर शिष्य होते, पण अर्जुन शिष्य पण होते आणि मित्र पण होते. म्हणून म्हणजे ते युद्धात गेलते अर्जुन, त्या कसं मग घोडा ले पडवल तर कृष्णांनी हे धान्यम धनम पशोभूस सुहृदो भार्या. भार्या म्हणजे पत्नी. ते धन तर माझ्याजवळ नाही आहे, माझ्या बाबाजवळ आहे, म्हणून म्हणूनच मी जन्मलो. धान्यम धनम पशोभूस सुहृदो भार्या सुतः. सुत म्हणजे मुलं. मी कसा माझ्या बाबाचा मुलगा आहे. जर तुमच्याजवळ पण धान्यम धनम पशु सुहृदो भार्या सुतः. जर तुमच्याजवळ पण धन सूत धन असेल तर तुम्ही सांभाळा. कसे मी माझ्या बाबाचा सूत आहे तर माझ्या बाबांनी हे हे चांगले संस्कार दिले, तसे तुमच्याजवळ असेल तर तुम्ही पण चांगलं सांभाळा, तुम्ही पण चांगले संस्कार द्या. धान्यम धनम पशुभू सुहृदो भार्या सुता हा. आता विद्या, विद्या माझ्याजवळ, विद्या विद्या माझ्याजवळ थोडीशी थोडीशी हा थोडीशी ते उशी काय ते तुम्हाला सांगू राहिलो. विद्या म्हणजेच कसं वक्ते बाबा, वक्ते बाबांजवळ तर पूर्णीच होती. अ, अ, अजून राऊत बाबा यांच्याजवळ पण पूर्णीच आहे. तर माझ्याजवळ काय म्हणसान एकदम मूशिक आहे. विद्या कीर्ती, कीर्ती म्हणजे प्रसिद्धी. प्रसिद्धी काय तुम्हाला, कीर्ती म्हणजे प्रसिद्धी, पण चांगली प्रसिद्धी एकदम. माझ्याजवळ काय उशिक तिशिक आहे, म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल की याचं बराबर आहे तर हाय उशिक तिशिक, नाही तर तेही नाही. आणि तुम्हाला वाटत असेल की खराब आहे याचं, नाही तर तेही नाही. हां, कीर्ती लक्ष्मीष्ट. तुम्हाला वाटेल की लक्ष्मी तर हे देवी आहे, लक्ष्मी कस काय, लक्ष्मी पण धनच आहे, कारण की लक्ष्मी देवीच तर धन देते की नाही हात. लक्ष्मी धान्यम धनम पशोभु सुहृदो भार्या सुतः विद्या कीर्तिश्च लक्ष्मीश्च धनलक्षण मुच्यते. धनलक्षण मुच्यते शेवटी का बरं आहे, म्हणजेच म्हणजे हे दहा जणांना धन म्हणतात. जय श्रीराम.